नमस्कार, मी अयोध्या, Ayodhya's mini world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवतोय गौराई स्पेशल खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी. तर ही शंकरपाळी बनवायला अगदी सोपी आहेत. तर तुम्ही बघू शकता याला भरपूर पदर सुटलेले दिसतात आणि बिस्किटांसारखी खुसखुशीत ही शंकरपाळी तोंडात टाकताच विरघळतात. तर अशा छान छान रेसिपींसाठी अयोध्याज मिनी वर्ल्डला नक्की सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम एका वाटीचं माप सेट करायचं. आता गॅसवर एका पातेल्यात एक वाटी दूध घालायचं. तर यात आता सारख्याच वाटीने आपल्याला मोजून एक वाटी पिठी साखर घालायची. तर तुम्ही इथे जाड साखर देखील इथे वापरू शकता, पण पिठी साखर ही यामध्ये पटकन अशी विरघळली जाते. तर एकसारखं हलवत आपल्याला पिठी साखर दुधामध्ये छान विरघळून घ्यायची आहे. दुधामध्ये आता साखर छान अशी मस्त विरघळली गेली. आता सारख्याच वाटीने यामध्ये आपल्याला एक वाटी रूम टेम्परेचरवरचं तूप घालायचंय. तर आता दुधात साखर विरघळेपर्यंत याला आता छान गरम करून घ्यायचंय. आता तूप, दूध आणि साखर छान गरम करून घ्यायचंय. खूप जास्तही गरम याला करायचं नाही. नंतर आता एका पसरट भांड्यामध्ये थंड होण्यासाठी हे आपल्याला काढून घ्यायचंय. तर हे आता आपल्याला पूर्णपणे थंड न करता थोडंसं कोमटच आपल्याला करायचंय आणि थोडं कोमट झालं की यामध्ये आपल्याला 5 वाटी मैदा घालायचा आहे. तर मैदा यामध्ये एक सोबत न घालता थोडा थोडा करतच घालायचा आहे आणि एकसारखं याला मिक्स करायचंय. तर आता जेवढा बसेल तेवढा मैदा यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि एकसारखं हलवत यामध्ये बिलकुल गाठी तयार होऊ द्यायच्या नाहीत. थोडासा याच्यातून मैदा उरला तरी चालेल. आणि आता याचा आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपण चमच्याने छान असं एकसारखं फेटत हा मैदा या मिश्रणामध्ये एकत्र करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आता चांगलं कोमट झालं की आपल्याला हाताने हा मैदा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने याचा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. खूप जोर लावून हे पीठ आपल्याला मळायचं नाही, तर हा पिठाचा गोळा हलक्या हाताने आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. खूप जोर लावून जर आपण हे पीठ मळलं तर आपल्याला लेयर्स आपल्या छान पडणार नाहीत. तर एकदम हलक्या हाताने सर्व पीठ एकत्र करून असा घट्टसर आपण गोळा तयार करून घेतलाय. आता याला 10 ते 15 मिनिट आपल्याला रेस्ट द्यायचा आहे. 10 ते 15 मिनिट झालीत, पीठ चांगलं भिजलं. आता पिठाचा एक मोठा गोळा घ्यायचा आणि पोळीपाटावर याची छान मध्यम जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. तर शंकरपाळ्यांना छान लेयर्स पडण्यासाठी इथे आपल्याला एक वेगळी अशी ट्रिक वापरायची आहे. ही ट्रिक वापरल्यामुळे शंकरपाळ्यांना छान मस्त असे पदर सुटले जातात आणि ती बिस्किटांसारखी खुसखुशीत होतात. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही लाटलेली पोळी फोल्ड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे फोल्ड केल्यानंतर परत एकदा आपल्याला हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता नंतर लाटत असताना जाडसर ही पोळी आपल्याला लाटायची, खूप जास्त पातळ ही पोळी आपल्याला लाटायची नाही. जाडसर अशी ही पोळी आता इथे आपण लाटून घेतलेली आहे.
पोळी लाटून झाली की आता याच्या ज्या एक्स्ट्राच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला सुरीच्या मदतीने कापून घ्यायच्या आहेत आणि बाजूला काढायच्या, म्हणजे एकसारख्या आपल्या शंकरपाळ्या आपल्याला कट करता येतात. तर आता यानंतर साधारणपणे 1-1 इंचाच्या अंतरावर असे आपल्याला काप द्यायचे आहेत. तुम्हाला जर थोड्याशा डायमंड शेपमध्ये आवडत असेल तर तसे काप देऊ शकता, नाहीतर असे चौकोनी आकारावर देखील हे शंकरपाळे कापले तरीही चालेल. सर्व शंकरपाळी इथे आता आपली कट करून झाली. यातला आता एक शंकरपाळा मी तुम्हाला दाखवते. तर साधारण अशा प्रकारे जाडसर असा हा शंकरपाळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे सर्व शंकरपाळी तयार करून घ्यायची आणि नंतर तळून घ्यायची. तर तेलामध्ये शंकरपाळी तळण्यासाठी तेल हे हलकसं गरम करायचं, खूप जास्त कडकडीत तेल हे गरम नसावं. आता यात शंकरपाळ्या सोडल्यानंतर मिनिटभर चांगल्या सेट करायच्या आणि हलक्या हाताने एकसारखं हलवत तळून घ्यायच्या. तर गॅसची फ्लेम शंकरपाळी तळत असताना लो टू मीडियमच ठेवायची. तर थोड्या वेळात हळूहळू शंकरपाळीचा रंग बदलायला सुरुवात झाली आणि शेवट छान लालसर तांबूस रंगावर मस्त अशी ही शंकरपाळी आपण तळून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कलर हा एकदम मस्त असा आलेला आहे आणि या शंकरपाळींना लेयर्ससुद्धा खूप छान पडलेले आहेत. तर भरपूर अशी खुसखुशीत ही शंकरपाळी तयार झालीत. तर व्हिडिओत तुम्ही बघू शकतात छान मस्त असा कलर याला आलेला आहे. एक शंकरपाळी मी तुम्हाला दाखवते, बघा याला छान असे पदर सुटलेले आहे आणि मस्त एकदम खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार झाली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.